बस गेली का काय काय माहिती.
का ग अर्चना?
का हो, काय का?
ते सापडला का तुझा नवरा?
मानावरा?
हा.
नाही ना हो, सापडायला म्हणजे मी लय जागजागी पोस्टर लावले, पण काय अजून कोणाचा फोनच नाही आला.
काही पोलीस स्टेशनला कंप्लेंट बिम्प्लेंट दिली का?
दिली होती.
तरी नाही सापडला?
आमच्या लग्नाचा फोटो दिला होता तरी सापडायसाठी, तरी नाही सापडलं.
चार वर्ष होत आले जवळजवळ.
हा ना, आता घरचे म्हणते घे दुसरा करून, पण माझा माझ्या नवऱ्यात लय जीव आहे हो.
लय जीव होता तसा लय चांगला होता भो साधा भोळा होता.
हा ना लय साधं भोळं होतं. म्हणलं ते काम करायचं.
चांगला सुखानी संसार चालला होता.
हा
नेमकं कसं काय, कुठून, म्हणजे काय झालं होतं?
काय नाही, बस स्टँडवर होतो आम्ही.
हा.
पंढरपूरच्या जत्राला चाललो होतो आणि तिकडंच कुठं हरवलं काय माहिती.
हा ते धार्मिक लय होता. हा, मग गर्दीत एकट्याला कशाला सोडायचं बाई तू?
हा ना. तेव्हा काय माहिती, आम्ही ना दोघं बसमध्ये चढत होते नेमकी मी ब
तुला माहिती ते एवढं भोळा हात धरूनच राहायचं त्याचा.
आता असं माहित असं तर पदरालाच बांधला असता.
हा तसं नाही म्हणा, पण गर्दीमध्ये काय आहे, ते भोळा लयच भोळा होता.
बरं बरं, घराकडे लक्ष राहू द्या, मी ना माझ्या बहिणीच्या साखरपुड्याला चालले आज.
बरं बरं.
हा, तेवढं लक्ष राहू द्या.
काळजी नको करू, सापडन देवाकडे प्रार्थना कर.
हा हा बरं बरं, लोकायला लय उतापती राहत्या आले लगेच माम जखमी मीठ चोळायला हं.
आईला कस.
चला हो पटापटा नुसतं जिलेट खाते आणि काय चालत आहेत काय झालं एवढं तोंड काऊन पाडलं?
काय नाही. काय नाही.
बया, कसं मलाच भेटलं काय माहिती बाई. कधी यायची काय नाही आता एस टी.
अयो, तुम्ही तुम्ही इकडे कुठं बाई किती
हा? अय बाई, होई इकडं.
अगं अगं, माझा नवरा आहे हा.
हा? अय, माझा नवरा. अगं बाई, माझा नवरा आहे तो.
तुझा नवरा?
हा
हा.
बाई, वाटोळं झालं ग सारं. अहो, मी असताना कस काय केली?
तू असताना कश काय केली म्हणजे?
नाही, ही बायको आहे माझी.
मग मी कोणी?
मला काय माहित तुम्ही कोण आहे
आम्हाला काय माहित तू कोण आहे? म्हणजे रस्त्याने कोणी दिसलं का तू तोच नवरा करून घेते काय?
तुम्हाला काहीच आठवत नाही?
नाही.
कायच काय आठवत नाही?
तू थांब का जराशी सटवे. तुम्हाला खरंच काय आठवत नाही
ए बटक बाबाने.
नाही
नाही, ही बटक भान कुठं सापडली?
मला नाही, बायको आहे माझी.
अहो, तुम्ही स्टँडवर चुकले होते ना पंढरपूरच्या.
हा?
कधी?
मला दौंडला सापडले ते, दौंडला
दौंडला? पंढरपूर सोडून दौंडला कशाला गेले होते?
काय माहिती.
बया.
इकडून व्हावं तुम्ही. बाई, तो माझा नवरा आहे, मला लग्नाला झाले चार वर्ष.
छ- अगं, मानावर हरून बी चार वर्ष होत आले आता.
मग त्याला मी काय करू?
अ, मानावर आहे.
म्हणजे तू कोणाच्या नवऱ्याला तोच नवरा म्हणशील का काय?
कोणाचा नाही, माझाच नवरा आहे.
बाई, मा नवरा आहे, मा लग्न होऊन चार वर्ष झाले आणि आमचं एकमेकावर लय जीव आहे.
लय जीव आहे?
हा.
अशा कोणाच्या नवरा को- कोणाच्या नवऱ्याला माझा नवरा म्हणते का तू?
काय?
हा?
कोणाच्या नवऱ्याला? मी लग्न केलंय चार माणसामध्ये, मी असं नाही अं, काय पळून बिळून नाही आलं त्या बाबा संग.
हा का?
हा.
अगं, तू चार माणसात केलं, मा लग्नाला अख्खं गाव होत.
हा बुंदी भात होता
त्या याला बुंदी भात होता माझ्या लग्नाला गुलाबजामुन होते गुलाबजामुन.
आता लागणार गुलाब असू दे पण मी काय म्हणते होय हो, तुम्हाला खरंच आठवत नाही मी कोण आहे
अरे?
नाही
का हो?
अहो असं कसं आठवत नाही तुम्हाला
मी काय म्हणते तुम्ही माझा नवरा आहे का हिचा नवरा आहे?
हा तुझा
ऐकलं का? झाली का तुम्हाला शांती? वय आता इकडं.
अहो नीट आठवा ना असं काय करते आपलं ना भांडण झालं ना काही झालं आपण तर चांगलं यात्राला चाललो होतो ना सबूत यो चौक जिता जागता सबूत आहे आता इकडे नेमकं तो ताते निघून गेला नाही तर मी बोलावलं असतं तुम्ही इकडे कसं काय आपल्याच गावातून तुम्हाला माहित नाही का
सबूत काय तुझ्याकडं?
नाही हे म्हणले आपल्या गावाला जायचंय
आम्ही चाललो आमच्या गावाला.
म्हणजे
हे मा मामाचं गाव आहे.
हा का कोणाची इडली तू
मी का? ते तोंडजोडे.
तोंड जोडे
बाबूराव तोंडजोडे ते मामा आहे मावाले.
हा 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 मग त्यांनी तुला सांगितलं नाही का यो मानावर होता म्हणून
काय? मा मामाने दिलं लग्न लावून आमच्या दोघांचं.
काय सांगती त्याचा मुडदा बसवला त्या बाब्याचा अन तुम्हाला खरंच काय वाटलं नाही का लग्न करताना
हा.
कस काय काय वाटन
ए
अहो
आता लग्न लग्नाच असतं एकदाच होतं लग्न माझं झालं एकदा
बाई. आता हे तर कौतिकच झालं बाई.
अगं तुला सांगते लग्न गोविंदाने संसार करीत होता आम्ही नेटकच लग्न व्हायला होतं महिनाच झाला होता आणि नेमके आम्ही ना जत्राला चाललो होतो आणि नेमकी स्टँडवर एवढी गर्दी एवढी गर्दी होती काय सांगते स्टँडवर मी बसमध्ये चढेन हे मागच राहून गेलं आणि तेव्हाच मानावर हरवला
मग काय झालं? आणि मग? हा. हा. ये नसन ते दुसरं असन.
अहो अगं हेच आहे. आता मी लग्न केलं म्हटल्यावर हेच आहे ना
असं असं होऊ शकत नाही. मा नवरा आहे ना मा पदर पाच मिनिटं सोडित नाही. मी बसमध्ये चढायच्या आधी ते घुसत मधी. तेव्हा हे माणूस असूच शकत नाही.
हा
नाही अगं बाई मी काय डोक्यावर पडले का मग हाच माझा नवरा आहे
असं होऊ शकत नाही. मा नवरी सवय मला माहिती कशी आहे.
काय काय
मा नवरा आहे ना कधी बी असा हे पदर आहे ना मागून धरेलच राहतो कधी बी.
हं.
हा मी बसमध्ये चढायच्या आधी तो म्हणतो थांब मला चढू दे. तो चढवतो आधी.
हम्म.
हा. मग आता कसं काय असू शकतो तो नवरा?
नाही नाही आ, तुझा तर तुझा बाई माझंच काहीतरी चुकलं आता झालं ना तुमचं लग्न मी घेते करून लग्न
कर कर आम्हाला काही फरक पडत नाही. अशी कोणाच्या नवऱ्याला कसं काय को- नवरा म्हणशील तू?
कोणाच्या नवऱ्याला नाही म्हटलं तोंड समोर तुला उद्धट काय बोलले का मी नीट बोलले ना तुझ्याशी मग नीट बोल
मग तू मा नवऱ्याला तो नवरा म्हणून राहिली.
कारण तो माझाच नवरा आहे ना म्हणून मी म्हणते नाही तर मला हाऊस नाही त्या नवरा तुझा नवरा म्हणायची
हा. अ, आहे का तुम्ही तिचा नवरा आहे का सांगा.
नाही त्या बाईला नाही ओळखीत मी मला ते डोकं दुखतंय.
हा. दुखतंय ना तुला माहिती आहे का त्या बाबाचं काय होईल?
मला नको सांगू काही मला काय करायचं तुझा नवरा तू पाहून घे.
ऐक तर खरं. ऐक.
नको लय उदार केला तू माझा मला काही नाही ऐकायचं नाही ऐकायचं बाई तुझा तर तुझा माझा चुकला पाया पडू का नको मला सांगू काही काहीच नको सांगू ती बस काय होईल काय माहिती आता राहू दे ना तुझा नवरा आहे ना राहू दे तुला
अगं बाई ऐक तर खरी. ऐक तुला एक खरं सांगू का? अगं बाई ऐकून तर घे. हा बाय ते विषय असा आलेला होता की त्याला ना कुठेतरी ऍक्सिडेंट झालेला होता त्याचा.
त्याला ना कुठं तरी
त्याचा ऍक्सिडेंट झाला होता कुठेतरी. तर माझे मामा आहे ना बाबूराव मामा.
मग मला काय सांगते तो मामाला जाऊन सांग
अरे या बाईला चांगलं सांगायला जावं तरी ऐकून घेत.
आता येतो तुला मा उद्धार केला ना
उतार केला म्हणजे तू काय माही नातेवाईक आहे काय?
मग मी कुठे नातेवाईक होते का तुम्हाला एवढा उद्धार केला
तू तू मग मानावराला तो नवरा म्हणून राहिली.
मग मानावर मी माझाच नवरा म्हण का लोकांचा म्हणा
मग तू स्टोरी तर ऐक मा लग्नाची कशी झाली ती.
सांग
हे बाय काय झालं त्या बाबाचा ऍक्सिडेंट झाला होता कुठेतरी. त्याला डोक्याला मार लागला. नंतर माझ्या मामाला तो सापडला. माझा मामा त्याला घरी घेऊन आला. तो कुठं? दौंडच्या बस स्टँडवर सापडला पार. तर मग घेऊन आल्यानंतर मला म्हणे असं असं आम्ही त्याला दवाखान्यात नीट केलं. नंतर त्याच्या संग कोणी लग्न करीत नव्हतं आणि असं बिना लग्नाचं जर घरात ठेवायचं एक तर मी बिना लग्नाची तोही बिना लग्नाचा. चार लोक थुतू करणार नाही का आमच्यावर? का बिना लग्नाचा बाबा कस काय घरात ठेवला म्हणून?
आता आता तू तर म्हणले चार ला चार लोकांनी मला लग्न लावून दिलं.
तर मग नंतर मग मा मामाने हा विचार केला का बिना लग्नाचं पोरग आहे आणि ही पोरगी बिना लग्नाची मा मा चार माणसांमध्ये लग्न लावून दिलं. मग तेव्हापासून त्याला आता इ- इथून मग काहीच आठवत नाही. जेव्हा तो हॉस्पिटलमधून होशच्या बाहेर आला ना तो म्हणजे होशमध्ये आल्यानंतर इथून पुढचं येतं आठवतं त्याला. पण इथून मागचं काहीच आठवत नाही. कळलं का? नाही तर विचारून पाहि तू.
मी कोण आहे मी कोण आहे?
मी तुम्हाला आजच बघितलंय.
आजच बघितलं का?
हम्म.
किती पोर होते काय होते सगळे विचार.
नाही नाही अगं पोरं होतील कुठून? ते जर लग्नाला एक महिना झाला नाही तर हरवल्यावर.
हा का? मग विचार. मला काय फरक नाही पडत.
तुमच्या आई बाप आठवता का?
नाही.
नाही
हाय बाप नाही ना मला? ही म्हणली नाहीये.
नाही आहे नाही
ती म्हणली नाहीये.
हम्म.
तुम्हाला नाही आठवत?
नाही.
मग आता मलाच माहित नाही त्याचे आई बाप कोण आहे तर मी कसं काय सांगू?
मा माहेर माहिती का?
मला तुमचं माहेरचं मला काय करायचंय?
माझं माहित आहे ना?
हा
हा. पाहिलं?
असं म्हणते ना मग आता मी काय म्हणते ऐक. त्याचे आई बाप आहे नातेवाईक आहे भाऊबंद आहे.
कुठं आहे?
त्याची लहानी बहीण आहे.
कुठं आहे?
हा?
कुठं आहे?
याच गावात आहे.
आणि तुला कसं काय माहिती?
आता मला याच गावात दिलं ना.
हा अच्छा. म्हणजे माझ्या मामाचं गाव यांचं गाव आहे का?
आता मामा आताशी मला ओळखायला आलाय. ते जाऊ दे मी काय सांगते. त्याच्या बापा आई बापाच्या अजून डोळ्याचं पाणी थांबेल नाहीये. एक तर हे अशा अचानक गायब झाले का काहीच म्हणजे आता जाऊ दे पण. एकच महिना मी मी त्यांच्यासोबत राहिले तू चार वर्ष राहिली. त्यापेक्षा तुम्ही दोघं मस्त गोडी गुलाबी संसार करा. तुम्हाला काय पोर बा- बाळा असेल ते चांगलंच होईल.
पोरं कुठून होतीन बाई या बाबालाच मी कसे सांभाळते? लहान लेकरावानी ते मामा जीवाला माहिती आता.
हा ना. पण मग माझं कर्तव्य मला पार पाडू दे याच्या आई बापाला याच्या जाऊन नेऊन घालू दे. बाकी तुझं तू पुढचं बघून घे.
नेऊन घालू दे मानावर जर दिला नाही त्यांनी परत मग मी काय करू?
नाही नाही तू पण चाल. तुला त्यांच्या हवाली करून देते.
पण ते पाठवते ना मा सांग मानावऱ्याला बाई. हम्म, मी सोडून नाही राहणार.
पाठवायचं नाही तू तूच तिकडे येऊन राह कारण की मीच आता दुसरा नवरा करणार आहे माझ्या घरचे लय वैतागले मला.
करून घे करून घे.
धर हे तुमचं आलं मी तुम्ही जे मागाळ्यात घालत ते मी आतापर्यंत त्याला जपून ठेवलं आता ते तिला घाला.
कधी घातलं होतं?
मी मोकळी. झालं त्याला काय आ- आठवतच ना म्हणलं काय उपयोगच नाही नाही नको त्याने मग हात त्याच्या हाताने मागाळ्यात घालत होतं.
नको बाई तो तो तुलाच राहून दे आमच्याकडे नको देऊ धर हा
हा
काय माहिती?
सोन्याचं आहे का?
मग डुप्लिकेट आहे का?
आण मग इकडं. हा पाहू दे. हा
बरं चाल. तुला त्याच्या आईबाप दाखवून देते.
हा चल कुठे आहे?
चल. इकडे आहे.
चला हो, डोक्यावर घ्या. हा चला.
लयच बेकार हाल केले ग.